ज्ञानोबा ते विनोबा, महाराष्ट्राची समृद्ध संत परंपरा. जगात आजही घुमतो ज्ञानोबा तुकोबांचा नारा. समृद्ध जगण्यासाठी जीवनात हवा संत साहित्याला थारा. निरूपण संत विचारांचं संत संघ. संतांच्या गोष्टी.
पुंडलीक वरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. भगवद्गीतेमध्ये अर्जुनाने जे काही महत्त्वाचे प्रश्न उपस्थित केलेत त्यापैकी एक महत्त्वाचा प्रश्न असा आहे की मनुष्य ज्या वेळेला त्याला कळत असतं की पाप काय पुण्य काय, त्यावेळेला सुद्धा तो पापकर्म का करतो? म्हणजे समजा एखाद्या माणसाला कळत असतं की चांगलं काय आणि वाईट काय, ज्याला कळतच नाही चांगलं काय आणि वाईट काय, पाप आणि पुण्य काय आहे हे ज्याला कळतच नाही, त्याच्या हातून समजा पापकर्म झालं तर आपण म्हणू शकतो की त्याचं अज्ञान आहे, ते त्याला ते कळतच नाही. परंतु माणसाला कळतं की आपण करतोय ती गोष्ट पाप आहे, आपण करतोय ती गोष्ट योग्य नाही, आपण करतोय ती गोष्ट चांगली नाही. असं करत असताना सुद्धा मनुष्य कशामुळे पाप करतो? म्हणजे जणू काय बळेबळेच तो पाप करतो, कोणीतरी त्याला ढकलतोय पाप करण्यासाठी, अशा पद्धतीने तो पाप करतो. हे कसं का घडतं असा प्रश्न अर्जुनाने उपस्थित केलेला आहे. गीताईमध्ये विनोबाने ह्या प्रश्नाचं सुंदर भाषांतर केलंय. मनुष्य करीतो पाप कोणाच्या प्रेरणेमुळे, आपुली नसता इच्छा वेठीस धरिला जसा. वेठीला धरल्यानंतर माणूस ज्याप्रमाणे त्याला काम करावंच लागतं त्या पद्धतीने माणूस पाप करतो ते का, असा अर्जुनाचा प्रश्न आहे. आणि भगवंताने त्याचं उत्तर दिलंय. भगवंताने उत्तर असं दिलेलं आहे की काम हा आणि हा क्रोध घडीला जो रजोगुणे, मोठा खादाड पापिष्ट तो वैरी जाण तू इथे. भगवंत असं सांगतात, रजोगुणामुळे निर्माण झालेले आपल्या मनामधील विकार, काम आणि क्रोध यांच्यामुळे मनुष्य पापकर्म करायला उद्युक्त होतो. त्याला कळत असताना सुद्धा हे पापकर्म आहे असं कळत असतं त्याला, परंतु त्याच्या मनाने एकदा कामविकार त्याच्या मनामध्ये प्रबळ झाला किंवा क्रोधविकार त्याच्या मनामध्ये प्रबळ झाला तर मनुष्य पाप करायला पाठीमागे बघत नाही, पुढे पाठी न बघता तो पापकर्म करतो.
इतका ह्या कामविकाराचा भयंकर प्रभाव माणसाच्या मनावरती आहे, असाच अर्थ त्याचा जीवनावरती आहे. ज्ञानेश्वर माऊलींनी याचं विस्तृत अतिशय सुंदर वर्णन केलं आहे. हा कामविकार किती भयानक आहे हे सांगताना ज्ञानेश्वर माऊली या कामक्रोधांबद्दल असं म्हणतात की हे ज्ञाननिधीचे भुजंग, विषयदरीचे वाघ, भजनमार्गीचे मांग मारकजे. हे ज्ञाननिधीचे भुजंग आहेत, विषयदरीचे वाघ आहेत आणि भजन मार्गातले मांग आहेत, हे अत्यंत मारक आहेत असं वर्णन ज्ञानेश्वर माऊलींनी या विकारांचं केलेलं आहे. हे विकार माणसाला अक्षरशः नाचवतात, त्याला आपल्या चांगल्या वाटेवरून जायला जात असताना त्याला अडवतात, आणखीन वाईट मार्गावरून त्याला जायला लावतात. हा काम जो आहे हा विकार किती भयानक आहे, किती ताकदवान आहे आणि तो भल्या भल्यांची कशी वाट लावतो हे सांगण्यासाठी नाथांनी खूप सुंदर अशी भारुडं लिहिलेली आहेत. आणि ह्या भारुडांमधून नाथांनी जे सांगितलेलं आहे त्याच्यामध्ये त्यांनी कोणाला सोडलेलं नाही. त्याच्यामध्ये चांगलं आणि वाईट हे प्रत्येक व्यक्तीच्या आत असू शकतं आणि एखाद्या राजामध्ये ते असतं किंवा एखाद्या राक्षसामध्ये असं असतं, एवढंच नव्हे तर एखाद्या ऋषीमध्ये सुद्धा असतं आणि प्रत्यक्ष देवामध्ये सुद्धा हे विकार असतात आणि हे विकार त्यांनाही त्रास देतात असं नाथांनी सांगितलेलं आहे. नाथांचं एक अत्यंत प्रसिद्ध भारूड आहे. त्या भारुडाचं नाव आहे थट्टा. बरी नव्हे थट्टा, बरी नव्हे थट्टा, बरी नव्हे थट्टा, भल्या भल्या सलाविला बट्टा, अशी ही थट्टा, अशी ही थट्टा, भल्या भल्या सलाविला बट्टा. आता ही थट्टा म्हणजे काय, तर इथं थट्टा म्हणजे कामविकार. हा कामविकार जो आहे त्याच्याबद्दल नाथबाबा या रूपकातून कामविकाराचा प्रभाव दाखवत आहेत. त्याचबरोबर या विकारावरती कोणी विजय मिळवला हेही ते सांगतायत. ह्या भारुडामधून नाथांनी कामविकाराचं प्राबल्य किती आहे हे दाखवलेलं आहे. हे भारूड आपल्याकडे शाहीर साबळे यांनी अत्यंत प्रसिद्ध केलेलं आपल्याला माहीत आहे आणि आपण त्याचे रेकॉर्ड शाहीर साबळे यांची ऐकू शकतो. त्याच्यामध्ये ह्या कामविकारामध्ये काय म्हटलेलं आहे, सुरुवातीचं चरण बघा. ब्रह्मदेव त्रैलोक्याला शोधी, थट्टेने हरविली बुद्धी, केली नारदाची नारदी, अशी ही थट्टा. ब्रह्मदेव त्रैलोक्याला शोधतोय आणखीन ह्या ब्रह्मदेवाने सुद्धा थट्टेने त्याची काय अवस्था करून ठेवली ते सांगताना नाथांनी पहिलं दि-, उदाहरण दिलं ते ब्रह्मदेवाचं. आता आपण विचार करा की ब्रह्मदेव हा केवढा श्रेष्ठ देव. ब्रह्मा, विष्णू, महेश ही जी त्रिमूर्ती आहे त्याच्यामध्ये ब्रह्मदेवाचं स्थान पहिलं आहे. ब्रह्मदेवाने ह्या विश्वाची रचना केली, ही सृष्टी आहे त्याची रचना त्यांनी केली, असं त्याचं कर्तृत्व. तो अत्यंत तपस्वी, अत्यंत श्रेष्ठ असा देव आहे. असा ब्रह्मदेव त्याने अख्ख्या सृष्टीची रचना केल्यानंतर त्या सृष्टीच्या रचने करत असताना त्याने काही पुत्र निर्माण केले आणि दहा पुत्र निर्माण केल्यानंतर त्याने एकच आपल्या संपूर्ण तेजामधून एकच अशी कन्या निर्माण केली. आता ही जी कन्या आहे ती कन्या अत्यंत तेजस्वी, अत्यंत रूपवान आहे. ती इतकी रूपवान आहे की त्याला बघून प्रत्यक्ष ब्रह्मदेवच भुलला. ब्रह्मदेव आपण त्याचा बाप आहे हे विसरला आणि त्याला असं वाटायला लागलं की ही जी आहे कन्या हिच्याबरोबर आपण समागम केला पाहिजे, हिच्याबरोबर ही आपल्याला मिळाली पाहिजे, हिच्याबरोबर आपण विवाह करावा असं ब्रह्मदेवाला वाटलं. आणि त्यामुळे ब्रह्मदेव तिचा शोध घ्यायला लागला. ब्रह्मदेव शोध घ्यायला लागला, त्याबरोबर ती घाबरून पळायला लागली. ती एका दिशेने पळते, त्याच्या पाठीमागे ब्रह्मदेव पळायला लागला. ती दुसऱ्या दिशेला गेली, दुसऱ्या दिशेने ब्रह्मदेव पळायला लागला. ती समोर एक पूर्वेला जायला लागले, त्याबरोबर पूर्वेला पूर्वेच्या तोंडाने त्याने बघितलं. ती दक्षिणेकडे वळल्यानंतर त्याने दक्षिणेकडे त्याला एक मुख निर्माण झालं, तिकडनं तो बघायला लागला. ती पश्चिमेकडे जायला लागल्यानंतर तिकडे एक मुख निर्माण झालं, तिकडून तो बघायला लागला. ती उत्तरेकडे गेल्यानंतर त्याबदलाही एक मुख निर्माण झालं, त्याबदलाही तो बघायला लागला. आणि तिचं ती कुठे जाते हे त्याचा शोध तो घ्यायला लागला. ती लपायला लागली तरी तो शोध घ्यायला लागला. शेवटी ती ऊर्ध्व दिशेला म्हणजे वरच्या दिशेला गेली, तिथंही एक ब्रह्मदेवाला मुख आलं. अशा पद्धतीने ब्रह्मदेवाला पाच मुख निर्माण झाली. परंतु ब्रह्मदेव हे त्याचे सातत्याने तिच्या पाठीमागे बघतोय आणि आपल्या कन्येच्याच पाठीमागे तो लागलाय हे देवांना काही आवडलं नाही. इतर देव त्याची हेसाळणी करायला लागले आणि सर्व देव म्हणायला लागले की हे ब्रह्मदेवाचं काम काही बरोबर नाही आहे. शिवाला तर त्याचा राग आला. आणखी शिवाने त्याचं जे पाचवं मस्तक आहे ते मस्तक उडवलं, त्यामुळे ब्रह्मदेवाची चारच मस्तकं राहिली. तरीही ब्रह्मदेवाने त्याचा तिचा पाठलाग सोडला नाही. त्याने शेवटी तिला गाठलंच आणि तिच्याशी त्यांनी विवाहही केला, तिच्याबरोबर काही काळ संसारही केला आणि त्याच्यातून जो मुलगा निर्माण झाला तो म्हणजे स्वयंभू मनु असं सांगितलं जातं. म्हणजे ह्या सर्व प्रत्यक्षामध्ये ब्रह्मदेव, ह्या सृष्टीचा निर्माता असलेला ब्रह्मदेव, त्याला सुद्धा ह्या थट्टेने म्हणजेच कामविकाराने त्याच्यावरती विजय मिळवलेला आहे असं आपल्याला दिसून येतं.
अशा प्रकारची ही थट्टा. आणि एवढंच नव्हे तर हा ब्रह्मदेव आहे, त्या ब्रह्मदेव वाचे जे पुत्र आहेत त्याच्यामध्ये एक त्याचा जो मानसपुत्र आहे, श्रेष्ठ मानसपुत्र असं म्हटलं जातो, तो म्हणजे देवर्षी नारद. आता जे हे जे ऋषी आहेत त्या ऋषीमध्ये सुद्धा आपल्याला वेगवेगळे प्रकार बघायला मिळतात. काही असतात ते राजर्षी असतात, म्हणजे ते राज्यकारभार बघत असतात तरीही ते ऋषीप्रमाणे राहत असतात, जसं राजा जनक राहत होता. काही महर्षी असतात, ज्याप्रमाणे विश्वामित्र, अत्री वगैरे हे महर्षी आहेत. अनेक महर्षी आपल्याला बघायला मिळतात, वाल्मिकी आहे. काही असतात ब्रह्मर्षी असतात, ज्यांना ब्रह्मज्ञान प्राप्त झालेलं आहे असे महर्षी म्हणजे ब्रह्मर्षी. आणि त्यापेक्षाही सर्वात श्रेष्ठ जर कुठले असतील तर ते म्हणजे देवर्षी. देवही ज्यांना ऋषी असं मानतात, देवही ज्यांचा सन्मान करतात आणि ज्या ऋषींचं पूजन देवाप्रमाणे केलं जातं ते म्हणजे देवर्षी. आता हा देवर्षीपणाचा मान मात्र एकट्या नारदालाच मिळालेला आहे. नारद हे सामान्य नव्हेत. नारद हे अत्यंत श्रेष्ठ असे देव आहेत. नारद हे अत्यंत श्रेष्ठ असे ऋषी आहेत. नारद हे अत्यंत श्रेष्ठ असे भक्त आहेत. नारद ज्या ज्या वेळेला देव अडचणीमध्ये असतात त्या त्या वेळेला देवानी देवर्षी नारदांचा सल्ला मागितलेला आहे आणि त्याबद्दल त्यांनी त्यांनी सल्ला दिलेला आहे. एवढंच नव्हे तर नारदांचं वैशिष्ट्य असं की नारद हे त्रिलोकामध्ये सातत्याने भ्रमण भ्रमण करतायत आणि सातत्याने नारायण नारायण नामस्मरण करतायत. त्यांना जसं देवांकडे त्यांना मुक्तद्वार आहे, त्यांना नेहमीच प्रवेश आहे, त्याच पद्धतीने राक्षसांकडे सुद्धा त्यांना मुक्त प्रवेश आहे. आणि राक्षससुद्धा अनेक प्रसंगी देवर्षी नारदांचा सल्ला मानतात असं आपण बघतो, त्यांचा सल्ला घेतात असं बघतो. अशा प्रकारचे हे देवर्षी नारद आहेत. ते भगवंताचे केवढे मोठे भक्त आहेत. नारदांनी भक्तिसूत्रांची रचना केली आहे आणि नारदांची भक्तिसूत्र ही अत्यंत प्रसिद्ध आहेत, ज्याच्यामध्ये भक्ती म्हणजे काय, भक्ती कशी केली पाहिजे, भक्तीची आपण जी कोणत्या मार्गाने गेल्यानंतर आपण लवकर भगवंताकडे जाऊ शकू, भक्तीची व्याख्या काय, भक्तीची लक्षणं कोणती, हे सगळं वर्णन सूत्ररूपाने नारदांनी अत्यंत सुंदर पद्धतीने सांगितलेलं आहे. आणि ह्या भक्तिसूत्रांचं चिंतन अनेक भक्त सातत्याने करत असतात. अशा प्रकारची ही रचना आहे. आपण जर बघितले तर जे अत्यंत श्रेष्ठ असे भक्त मानले गेलेले आहेत ते कित्येक भक्त हे नारदांचे शिष्य आहेत. म्हणजे आपल्याला ध्रुवबाळ माहीत आहे किंवा प्रल्हाद माहीत आहे किंवा वाल्मिकी माहीत आहेत. ह्या सगळ्यांचे गुरु कोण? तर या सगळ्यांचे गुरुही नारद, देवर्षी नारद.
ते देवांचे तारणहार आहेत, भक्तांचे तारणहार आहेत. असे अत्यंत श्रेष्ठ असलेले देवर्षी नारद, त्या नारदांच्या जीवनामध्येही एक गमतीदार प्रसंग झालेला आहे. आणि तो प्रसंग कोणता आहे तर त्याचं वर्णन आपल्याला पुराणांमध्ये वाचायला मिळतं. झालं असं की एकदा नारद भ्रमण भ्रमण करता करता गोमती नदीच्या किनाऱ्यावरती आले आणि गोमती नदीमध्ये आपण स्नान करायचं म्हणून त्या ठिकाणी ते नदीमध्ये उतरणार. इतक्यात त्यांनी असं बघितलं की त्या गोमती नदीमध्ये मासोळीच्या पाठीमागे मासे लागलेले होते. मासोळ्या पुढे जात आहेत आणि त्याच्या पाठीमागे मासे जात आहेत असं नारदांनी पाहिलं मात्र आणि त्यांच्या मनामध्ये कामविकार निर्माण झाला. आता मासोळीच्या पाठीमागे मासे जाणारच ना, आणि हे दृश्य तर आपण सहजतेने बघतो निसर्गात, परंतु ते बघितल्याबरोबर नारदांच्या मनामध्ये कामविकाराने प्रवेश केला. त्यांना असं वाटायला लागलं, अरे ह्या विश्वामध्ये ही सगळी युगलं आहेत, मासोळी आणि मासांची युगलं आहेत, पक्ष्यांची युगलं आहेत, नर आणि मादीची युगलं सगळ्या निसर्गामध्ये आहेत, परंतु मला मात्र कोणी पत्नी नाही. अरे मी इतक्या वर्ष आयुष्यभर सातत्याने भगवंताचं नामस्मरण करत आलो, परंतु माझं लग्न नाही झालं. आता मला लग्न माझं लग्न कसं होणार याची चिंता त्यांना लागली. आता मला बायको कोण देणार, आपल्याला कोण बायको देईल, हे चिंतन करत करत नारद श्रीकृष्णाकडे गेले. आणि श्रीकृष्णा आल्याबरोबर श्रीकृष्णांना पाहताच त्यांनी त्याला वंदन केलं आणखी देवा माझ्यावरती कृपा कर. ते म्हणाले की माझी कृपा तर तुझ्यावरती नारदा सातत्यानेच आहे, परंतु तू असा खिन्न का दिसतोस, तुला काय हवं आहे, तुला काय हवं ते माग, म्हणजे मी तुला देईन. तर ते म्हणाले की देवा मला एक बायको हवी रे. ते म्हणाले की नारदा हे आता हे भलतंच काय, हे तुझ्या मनामध्ये का आलं? ते मनात का आलं मला माहीत नाही, पण मला आता बायको हवी, आपण संसार केला पाहिजे असं मला वाटतं, तू नाही का संसार करत? तो म्हणाला की मी तर संसारी आहे, पण तू तर विरक्त म्हणून समजला जातोस. तर म्हणाले की आता मला संसार करायचा आहे, विरक्ती वगैरे काय नको, मला आता बायको हवी. तर देव म्हणाले याच्यामध्ये काय अवघड आहे, आपण शोधूया तुझ्यासाठी एक बायको आणि देऊ तुला एखादी बायको मिळून. तर म्हणाले देवा कशाला शोधायला पाहिजे, बायको शोधण्याची आवश्यकता काय? तर देव म्हणाले म्हणजे काय, अरे तुला तर सोळा सहस्त्र बायका आहेत, या सह सोळा सहस्त्र स्त्रियांपैकी एक स्त्री मला दे, एक मला बायको दे, म्हणजे माझा संसारही होईल आणि तू एक एक तुझी स्त्री कमी झाली म्हणून तुला काही फरक पडणार नाही आहे.
देवाला त्याच्या मनातील विकार केवढा प्रबळ झालेला आहे नारदाच्या हे लक्षात आलं. देव हसले आणि देव म्हणायला लागले की नारदा, एवढंच ना, ठीक आहे, मी तुला माझ्या बायकोंपैकी एक बायको देतो. तू एवढंच कर की जिच्यापाशी मी नाही ती माझी बायको तू घेऊन जा. नारद म्हणाले की हे खूपच छान झालं. आणि नारद मग भगवंताच्या प्रत्येक बायकोकडे जायला लागले. ते त्या ज्या बायकोकडे जात असत, ज्या ज्या पत्नीकडे जात असत, त्या त्या ठिकाणी भगवंत बसलेले त्यांना दिसायला लागले. काही जण भगवंताचे पादप्रक्षालन करतायत, काही जण भगवंताला भोजन वाढतायत, काही ठिकाणी भगवंत शय्या करतायत, काही ठिकाणी भगवंत आणखीन ती स्त्री यांचा हास्यविनोद चालू आहे. असं तिला सगळीकडे दृश्य दिसायला लागलं. तर म्हणजे प्रत्येक ठिकाणी भगवंत दिसतायत. असं पाहत पाहत ते शेवटी रुक्मिणी मातेच्या महालामध्ये आले. रुक्मिणी मातेच्या महालामध्ये ते आले तर तिथं काय त्यांना भगवान दिसले नाहीत. ते म्हणाले हुश. त्याने रुक्मिणी मातेला विचारलं की भगवान कुठे आहेत? तर भगवान यायची वेळ झाली पण भगवान अजून आलेले नाहीत. ते म्हणाले वा, छान झालं रुक्मिणी, आता हे छान झालं. तर ती म्हणायला लागली की अरे, आजपर्यंत रुक्मिणी माता म्हणणारा हा, वंदन करणारा हा, आज लगेच रुक्मिणी छान झालं म्हणतो म्हणजे काय रे नारदा? ते म्हणाले की आता तू माझी पत्नी झालीस. तर ते तो म्हणायला लागले की अरे असं कसं, माझी तू मा मी तर त्या भगवंताची पत्नी आहे, तुला माहीत आहे ना, मी तर श्रीकृष्णाची पत्नी आहे. त्या श्रीकृष्णानेच मला वचन दिलेलं आहे, ज्या ठिकाणी मी नसेन ती पत्नी तुझी, असं त्याने सांगितलेलं आहे. हे त्याने सांगितलंय असं म्हटल्यानंतर रुक्मिणी मातेच्या लक्षात आलं की हे गिराईक भगवंतानेच आपल्याकडे पाठवलेलं आहे, ह्याचा बंदोबस्त आपल्यालाच करायला हवा. रुक्मिणी माता हसली आणि म्हणाली, नारदा, हे फार छान झालं बघ, त्या भगवंताला इतक्या पत्नी आहेत, त्यामुळे माझ्याकडे ते फारच कमी वेळा येतात, माझ्याकडे लक्ष द्यायलाच त्यांना वेळ मिळत नाही, त्यामुळे हे फार छान होईल, तुझा आणि माझा संसार छान होऊ शकेल. परंतु तुझा आणि माझा संसार जर व्हायचा असेल तर के तू म्हटलंस म्हणून तुझ्याबरोबरच मी फक्त जर जायला लागलो तर लोक काय म्हणतील? लोक म्हणतील ही श्रीकृष्णाची बायको आणि ही मात्र नारदाबरोबर चालली आहे, हे काही योग्य होणार नाही. आपण योग्य प्रकारे विवाह केला पाहिजे, मगच लोक मान्यता देतील. आधी मी हे आधीचा विवाह मोडला पाहिजे आणि तुझ्याबरोबर विवाह केला पाहिजे, म्हणजे लोक मान्यता देतील. मग ते आपण लवकर करूया.
तर नारद म्हणाले, ठीक आहे, पण यासाठी काय करावं लागेल? तर म्हणाले, असं कर, ते समोर सरोवर दिसतं ना, त्या सरोवरामध्ये तू स्नान करून स्नान संध्या वगैरे करून ये, मीही तयार होते, मग मी काडीमोड घेते आणि मग तुझ्याबरोबर मी लग्न करते आणि मग तू आणि मी खूप छान असा संसार करूया. नारदाला तर आनंदाची उकळी फुटायला लागलेली होती. रुक्मिणी ही अत्यंत सुंदर, ती आपली पत्नी होणार, भगवंताची पट्टराणी ही आपली राणी होणार, म्हणून आनंदात नाचत नाचतच समोरच्या सरोवराकडे नारद गेले आणि त्यांनी सरोवरामध्ये बुडकी मारली. आता झालेलं असं होतं की त्या सरोवराला एक शाप दिलेला होता. तो सुद्धा कोणी दिलेला होता तर स्वतः पार्वती मातेने दिलेला होता. पार्वती मातेने काय शाप दिलेला होता की जो कोणी ह्या सरोवरामध्ये स्नान करेल त्याचा लिंग बदल होईल, म्हणजे पुरुषाची स्त्री, स्त्रीचा पुरुष असं होईल. जेव्हा नारदाने त्याच्यामध्ये बुडी मारली आणि ते बाहेर येऊन बघतात तर काय, तर आपले केस लांबलचक झालेले आहेत, आपले स्तन उभारलेले आहेत, आपल्या अंगावरती स्त्रीची वस्त्र आलेली आहेत, आपल्या नाकामध्ये नथ आलेली आहे, आपल्या शरीरावरती स्त्रीचे दागिने आलेले आहेत. हे सगळं कुठून आलं? नारदाची नारदी झालेली होती, नारदाची नारदी झालेली होती. आपण स्त्री झालो आणि ते बोलायला लागले तर त्याचा आवाजही स्त्रीसारखा यायला लागला. त्यांना काय कळेना, ते पटापट बाहेर आले. एवढ्यामध्ये आता म्हणाले, आता इथं हे काय झालं, आपलं सगळं शरीर स्त्रीचं झालेलं आहे. हे बघून त्यांना काही सुचेना. एवढ्यामध्ये आपण नारद होतो हेही ते हळूहळू विसरायला लागले. एवढ्यात तिथे एक भिल्ल राजा आला. त्या भिल्ल राजाने ती अत्यंत सुंदर अशी नारदी बघितली आणि तो म्हणाला की खूप छान सुंदर दिसतेस तू मुली, चल माझ्याबरोबर, तुझ्याबरोबर मला लग्न करायचं आहे आणि विवाह करायचा आहे. भिल्ल राजाने तिचा हात पकडला, आणखीन त्या नारदीला तो आपल्या घरी घेऊन गेला. त्यांना कुठलाही विरोध करण्याची ताकदच नारदीमध्ये राहिलेली नव्हती. नारदी निमूटपणे भिल्ल राजाबरोबर संसार करायला लागली. अनेक वर्ष तिने संसार केला आणि पुराणामध्ये वर्णन केलं की तिला चक्क साठ मुलं झाली. अनेक मुलं तिला झाली आणि घरामध्ये मुलांचा हा गोंधळ, तो भयंकर असलेला राक्षसासारखा दिसणारा भिल्ल राजा, त्याच्याबरोबर ही नाजूक नारदी राहते आहे. त्या नारदी व्याकुळ व्हायची, पण भिल्ल राजापासून सुटून जायचं कसंही तिला कळत नव्हतं. शेवटी ती वैतागून धावत धावत बाहेर आली आणि धावत धावत बाहेर येऊन आपण जीव द्यायचा म्हणून तिने त्या सरोवरामध्ये उडी मारली. आणि सरोवरामध्ये उडी मारल्याबरोबर काय, त्या सरोवरातून ती बाहेर आली, त्या नारदीचं झालेला होता नारद.
नारदाला स्वतःचं रूप बघून मूळ स्वरूप त्यांना प्राप्त झालं आणि त्यांना अत्यंत आनंद झाला. ते म्हणाले, हे फारच सुंदर झालं. त्यांना आपल्या मनामध्ये काय विकाराने खळबळ माजवलेली हे लक्षात आलं. ते धावत धावत रुक्मिणी मातेकडे गेले. रुक्मिणी मातेला शरण गेले आणि म्हणाले, रुक्मिणी माते, माझी चूक झाली ग आई, मला क्षमा कर, ह्या लेकराची चूक पदरामध्ये घे. ते भगवंताला शरण गेले आणि ते म्हणायला लागले, देवा, माझ्या मनामध्ये हा विकार पुन्हा येऊ देऊ नकोस रे, मला ह्या विकारापासून मुक्त कर. अशा प्रकारे त्या देवर्षी नारदावरती सुद्धा त्या कामविकाराने मात केलेली होती. आपण बघितलं की ब्रह्मदेवावरती मात केली, नारदावरती मात केली. इतका हा अत्यंत ताकदवान असा तो विकार आहे. बरी नव्हे थट्टा, ही थट्टा म्हणजे कामविकार. भला भल्यास लावी ते बट्टा, अशा प्रकारची ही थट्टा आहे. आज आपण इथं थांबूया. धन्यवाद.